ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाजपा उमेदवार संजय पाटील यांच्या प्रचारार्थ भाजपा नेत्या सुमनताई खाडे यांनी साधला महिलांशी संवाद. भाजपा उमेदवार संजय पाटील यांच्या प्रचारार्थ भाजपा नेत्या सुमनताई खाडे यांनी महिलांशी संवाद साधला. म्हैसाळ येथील देवल कॉलनीमधील श्री गणरायाची पूजा करून प्रचार दौऱ्याची सुरुवात करण्यात आली. यावेळी देवल कॉलनी परिसर, जय हिंद मित्रमंडळ, शेडबाळ रोड परिसर, घाबरे गल्ली, सिद्धटेक परिवार परिसर या ठिकाणी सुमनताई खाडे यांनी महिलांशी चर्चा केली आणि अडचणी जाणून घेतल्या आणि मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी संजय काका पाटील यांना निवडून देण्यासाठी भाजपाला म्हणजेच कमळाचे बटन दाबून बहुमताने निवडून द्या असे आवाहन केलं. यावेळी सुमनताई खाडे, धनंजय कुलकर्णी, प्राजक्तताई कोरे, मोहिनी कुलकर्णी, कदम वहिनी, कुर्ले वहिनी, ज्योती कांबळे, पांडुरंग यमगर, स्मिता पाटणकर, रुपाली धुमाळ, ग्रामपंचायत सदस्य अर्चना हिरेमठ, वसंत खांडेकर, अतुल माळी, विठ्ठल बंडगर, गजानन मोहिते, रामचंद्र माने, चिदानंद हिरेमठ, नेमिनाथ चौंडाज, वैभव माळी, कृष्णा चौगले, रामगोंडा चौगले, राहुल हिंगमिरे, रमेश पाटील, टाकळी गुरुजी, बाळासाहेब सपकाळ, विकास कांबळे, शरद अंकलगे, अवधूत नलवडे, प्रकाश माने, मनोज मगदुम, कलावती घाबरे, संगीता पाटील, रोहिणी घोडके, सुनीता माने, करण बनसोडे, दिग्विजय कुलकर्णी यांच्यासह मोठ्या प्रमाणात महिला व पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.